श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज मावळी दादा महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की जय, आज की जय.
तिजा म्हणे राम एकला, तरी का बहुरूपे भासला. चौथा म्हणे न कळे तुलाये, तोची झाला निजांगे.
मनोज मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असो या ठिकाणी अशा प्रकारे तिसरा म्हणू लागला की प्रभू रामचंद्र एकला एक असा असणारा, आणि चौथा सुद्धा त्या ठिकाणी म्हणू लागला की प्रभू रामचंद्र एकला असून अनेक त्या ठिकाणी कसा दिसू लागला, अशा प्रकारचा चिंतन करू लागले म्हणतात.
ऐसे ऐकनिया वचन, एक म्हणे हे बहु भाषण. रामाविकारी निर्गुणा, त्यासी आनन म्हणावे.
अशा प्रकारे एक म्हणू लागला की बाबा प्रभू रामचंद्र निर्गुण निराकार अशा सगुण साकार अनेक अशा आपापले विचार प्रगट आणि त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
रामे विश्वास भास केला, आम्ही मानुया बोला. परी रामची विश्व झाला, येया बोला न मानो.
अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला अशा असणार आणि तिथले सगळे विचार करू लागले की बाबा प्रभू रामचंद्रांना म्हणजे विश्वासघात केला आणि प्रभू स्वतः कसा आहे, ईश्वर ईश्वर जनिता असा असणारा स्वतः प्रभू रामचंद्र आहे, असं अनेक प्रकारे त्या ठिकाणी वर्णन करू लागले म्हणतात.
गारणे युक्ती मंत्र करा, करोनी वादीचा सर्प केला, ही गारुडी सर्प झाला, म्हणता जनाला मानिल.
अशा प्रकारे जसं गारुड्याचा खेळ आहे आणि गारुडी जसा म्हणजे एखादा बाजूचा साप करून दाखवतो तशा प्रकारे या ठिकाणी आणि हे म्हणजे लीला नाटकी असा असणारा भगवंत आणि कोणालाही त्या ठिकाणी समजला नाही म्हणतात.
घट कुलाले निर्मिला, की कुलालची घट झाला. तैसा रामे प्रपंच रचिलाय, की रामची झालाय प्रपंच.
जसं की रामाची झाला परपंच, जसं म्हणले कुलाल असा असणारा म्हणजे कुंभार मडके घडवतो तोच काय मडका झाला का काय, अशा प्रकारे आणि त्या ठिकाणी त्या भगवंताचं गुण वर्णन करू लागले म्हणतात.
माये देवने जीवन स्वयं वाढविले पवन की तो झाला पण ऐसे सांगून मज द्यावे.
ऐसे सांगून मज द्यावे. स्वतः भगवंत असा असणारा आणि ध्यानी मनी असा असणारा पूर्ण प्रपंच असा असणारा कोण भगवंत त्या ठिकाणी झालेला आहे असं सांगू लागले म्हणतात.
तुम्हासी नाही पूर्ण ज्ञान व्रता बोलाचे वर्गना निर्गुणाते मना सगुण राम बहुभूषण राहू द्या.
राम बहुभूषण राहू द्या. त्या ठिकाणी अशा प्रकारे राम म्हणजे आणि त्या भगवंताचं रामाचं वर्णन आणि त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
हॅलो, यानंतर.